हॅलो, माझं नाव चेतन आहे आणि मी पहिल्यांदाच असं काही प्रयत्न करतो आहे ब्लॉगिंग चालू करायचा आपल्या दिव्यांग एकता लक्ष्यचे चॅनलवरती. मी सुद्धा एक हँडिकॅप आहे, अपंग आहे आणि मी माझं जीवन कसं जगतो आणि मी कसं सक्सेस निर्माण केलं आहे, यश साकारलं आहे. खूप काही गोष्टी आहेत माझ्या आयुष्यातल्या. मी कुठे नोकरीला आहे आणि मी काय करतो, मी माझं प्रवास कसा आहे हे मी सगळं ह्या ब्लॉगच्या मार्फत सांगणार आहे. एक सांगू इच्छितो की थोडा माझा बोलण्याचा प्रॉब्लेम आहे, जन्मतःच आहे, त्यामुळे प्लीज माझ्या यूट्यूबच्या कुटुंबातील सदस्यांनी समजून घ्यावे आणि मला माहिती आहे की ते समजून घेतीलच. मी आजपासून माझी ब्लॉग दाखवत जाईन, माझा प्रवास आहे तो कसा चालू झाला आणि काय काय मला मेहनत घ्यावी लागली आणि आपल्या चॅनलबद्दलच मी माहिती देत जाईन. आणि मला वाटतं की तुम्ही नक्कीच तुम्हाला काहीतरी प्रेरणा भेटेल असं मला वाटतं आहे. थोडं काहीतरी जर मला जर तुमच्याकडून काही शिकायला भेटलं तर मला नक्कीच कमेंट करा. माझं मी इंट्रोडक्शन देतो. मी मुंबईला राहतो. माझं शिक्षण वगैरे मी MCA केलेलं आहे आणि सध्या मी सध्या आपला एक जॉब चालू आहे छोटासा. तर माझी विनंती आहे सगळ्यांना की माझ्या आजपासूनच्या ब्लॉगला कृपया करून प्रतिसाद द्या. मी एक नवीन प्रयत्न करत आहे. कसं आहे ना की आपले दिव्यांग बांधवांनी जर पुढे येऊन काहीतरी केलं, समाजाला जर दाखवलं, तर आपण समाजाला काहीतरी प्रेरणा देऊ शकतो. आणि सध्या खूप नर्वस आहे, कारण पहिल्यांदाच मी असं ब्लॉग बनवतो आहे. पहिल्यांदाच मी आजपासून तुम्हाला काही गोष्टी दाखवणार आहेत. मला तुमच्या ह्या व्हिडिओमार्फत भरभरून प्रेम द्यावी हीच एक अपेक्षा आहे. जसं तुम्ही आपल्या चॅनलला, दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलला तब्बल 3 वर्ष तुम्ही प्रेम दिलं असेल, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम देत राहा. आम्ही तुमच्यासाठी असंच नवीन नवीन योजना असतील, अपडेट असतील, ते आम्ही आणत राहीन, माहिती पुरवत राहीन. आणि या कसं आहे ना की हा नक्कीच तुम्हाला खूप काही शिकायला भेटेल माझे ब्लॉगमधून, हे मी आश्वासन देतो. धन्यवाद.